शासन आपल्या दारी, शाहूवाडी समाधान शिबिराचा यशस्वी डंका. शाहूवाडीत समाधान आणि गतिमानता अभियानाचा जागर. शेकडो लाभार्थ्यांना मिळाला विविध योजनांचा लाभ. शाहूवाडी, सुभाष पाटील. शाहूवाडी तालुक्यातील येळाणे येथील संकल्प सिद्धी हॉलमध्ये तहसीलदार कार्यालयाच्या वतीनं आयोजित छत्रपती शिवाजी महाराज समाधान शिबिर आणि मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियान यशस्वीरित्या पार पडले. शासन आपल्या दारी ही संकल्पना प्रत्यक्षात आणत या शिबिराने प्रशासकीय यंत्रणा आणि नागरिक यांच्यातील दुवा अधिक मजबूत केला. तहसीलदार गणेश लव्हे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या भव्य शिबिरात महसूल, ग्रामविकास, कृषी आणि वन विभागाच्या विविध योजनांचा लाभ शेकडो गरजू विद्यार्थ्यांना थेट मिळाला. महसूल विभागाने 126 लाभार्थ्यांना विविध दाखले दिले, तर 45 नागरिकांना नवीन शिधापत्रिका मिळाल्या. संजय गांधी निराधार योजनेतून 24 जणांना आधार मिळाला. ग्रामविकास विभागाने 28 घरकुल विद्यार्थ्यांचे स्वप्न साकारण्यास मदत केली, तर उमेद या अभियानाअंतर्गत 4 ग्रामसंघांना प्रत्येकी 3 लाख रुपये असे एकूण 12 लाख रुपयांचे वाटप करण्यात आले, ज्यामुळे ग्रामीण महिलांचे सक्षमीकरण करण्यात आले. आरोग्य विभागाने 15 लाभार्थ्यांना जननी सुरक्षा योजनेचे धनादेश आणि 22 जणांना गोल्डन कार्ड दिले. कृषी विभागाने गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजनेतून 3 लाभार्थ्यांना प्रत्येकी 2 लाख रुपये, 4 शेतकऱ्यांना पॉवर टिलर तसेच फळबाग लागवड, मुरघास योजना, माती परीक्षण, पौष्टिक तृणधान्य या विकासासाठी नाचणी बियाणे वाटप असे विविध उपक्रम राबवले. प्रभारी तहसीलदार गणेश लवे, गटविकास अधिकारी मंगेश कुंचेवार, तालुका कृषी अधिकारी नीलम चाकणे यांच्यासह अनेक मान्यवर आणि लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Shahuwadi.